तळा शहरामध्ये असलेल्या गो.म. वेदक हायस्कूल समोरील मैदानाची दुरावस्था झाली आहे आणि ह्या मैदानावरती विविध साहित्याचं अतिक्रमण झाल्यानं मुलांना खेळायला अडचणी येत आहेत. शहरातील मध्यवर्ती भागात असलेलं हे मैदान शालेय विद्यार्थ्यांसह इथल्या नागरिकांना अत्यंत सोयीचं आहे. विविध राजकीय, शैक्षणिक आणि सामाजिक कार्यक्रमासाठी ह्या मैदानाला अधिक पसंती असते. गोम वेदक विद्यालयाचे विद्यार्थी, रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेचे विद्यार्थी खेळासाठी ह्या मैदानाचा उपयोग करतात. पण पावसाळ्यानंतर ह्या मैदानाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. समोरच तळा शहराला पाणीपुरवठा करणारी टाकी बांधण्यात येते आणि त्या कामाचे सगळं साहित्य संबंधित ठेकेदाराकडनं मैदानावरती ठेवण्यात आलं आहे. यामध्ये बऱ्यापैकी लोखंडी साहित्याचा आणि खडीचाही समावेश आहे. त्यामुळे मुलांना खेळताना दुखापत होण्याची शक्यता आहे. तसंच तळा नगरपंचायतीच्या कचरा उचलणाऱ्या घंटागाड्या ह्याच ठिकाणी पार्किंग केल्या जात आहेत आणि इतरही खासगी वाहनं दिवसरात्र पार्क केलेले असतात. परिणामी विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी मैदान अपुरं पडत आहे. काही दिवसातच मुलांच्या हिवाळी मैदानी स्पर्धांना सुरुवात होणार आहे, पण मैदानावरती असलेल्या अतिक्रमणामुळे मुलांना विविध खेळ खेळताना मोठी अडचण निर्माण होतीये. त्यामुळे तळा नगरपंचायत प्रशासनानं ह्या गोष्टीकडे गांभीर्यानं लक्ष देऊन संबंधित मैदानावरील अतिक्रमण लवकरात लवकर हटवावं आणि मैदान मुलांना खेळण्यासाठी मोकळं करावं, अशी मागणी शहरवासियांकडून केली जाते.